एक भाषण स्पर्धा या ठिकाणी समाज टीव्हीच्या वतीने आयोजित करण्यात आली होती आणि त्या भाषण स्पर्धेचं या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे. त्या बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्रीकांत शिंदे साहेब, सेवानिवृत्त तहसीलदार दौंड हे या आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आताच आलेल्या सूचनाप्रमाणे मी आजच्या सभेचं अध्यक्षस्थान ग्रहण करीत आहे.
धन्यवाद साहेब. आज या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती माननीय जयाताई सूर्यवंशी नांदेड, माननीय प्राध्यापक महेंद्र सर नरवाडे किनवट, माननीय बी वाय जगताप साहेब दौंड, माननीय प्राध्यापक प्रदीप एडके सर किनवट, माननीय प्राध्यापक भीमराव मोरे सर बारामती, माननीय बी सी पायकराव सर डोंगरकडा, माननीय राजकुमार कवडे साहेब नांदेड, माननीय भारत वाठोरे सर नांदेड आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर तथा या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने या ठिकाणी जे स्पर्धक आहेत, जे वक्ते आहेत, त्या सर्वांचं मी या कार्यक्रमामध्ये शब्दसुमनानं स्वागत करतोय आणि माननीय प्राध्यापक डॉक्टर भीमराव मोरे सर बारामती यांना मी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी पाचारण करतो.
सर्व युगपुरुषांना आणि युगमातांना कोटी कोटी वंदन. आज समाज टीव्हीच्या माध्यमातून आंतरमहाविद्यालयीन भाषण अर्थात वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली जी काही विचारधारा आहे ती विचारधारा जपण्याचं काम समाज टीव्हीने केलेलं आहे. यामध्ये अनेक भाषण स्पर्धेचं आयोजन असो, वादविवाद स्पर्धेचं आयोजन असो, लोकगीतांचं आयोजन असो किंवा भीमगीतांचं आयोजन असो, या माध्यमातून केवळ आणि केवळ समाज प्रबोधन करण्याचं काम समाज टीव्ही गेली अनेक वर्ष करीत आहे. एक अतिशय उच्च पदावर पोहोचलेली ही समाज टीव्ही वाहिनी युट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर एक वैचारिक वसा आणि वारसा घेऊन जात असताना आम्हा सर्वांना याचा मनस्वी आनंद होतो. या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक शाळा महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या मुख्याध्यापकांचं, त्यांच्या स्टाफचं, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, त्यांच्या स्टाफचं, शिक्षकेतर कर्मचारी असतील, या सर्वांना मी सुरुवातीलाच धन्यवाद देतो.
खरं तर विद्यार्थ्यांची ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी आपापल्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचं लेखन करून किंबहुना माहिती गोळा करून आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. भाषणामध्ये काही निकष ठरलेले असतात. या निकषाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी एकूण व्ह्यू, वॉच टाइम आणि परीक्षकांचा असलेला निकाल या संयुक्त घटकांचा अभ्यास करून ज्यांना ज्यांना पारितोषिके मिळालेले आहेत त्यांचा त्यांचा देखील सुरुवातीलाच शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अगदी काही विद्यार्थी काठावर येऊन पोहोचले, परंतु स्पर्धेचा निकाल देत असताना प्रथम तीन क्रमांक आणि तीन उत्तेजनार्थ अशा एकूण सहा बक्षिसांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला. ज्यांना नंबर मिळाले नसतील त्यांनी खचून न जाता भविष्य काळामध्ये जोरदार तयारी करून आपली एक मत या समाज टीव्हीच्या माध्यमातून मांडायचे आहे. Samaj tv असा कार्यक्रम सातत्याने घेत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद सर. समाज टीव्हीचा जो उद्देश आहे, या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, तो उद्देश आपण या प्रास्ताविकाच्या द्वारे आपण सर्वांसमोर मांडलेला आहे. ही जी भाषण स्पर्धा झालेली आहे, वक्तृत्व स्पर्धा झालेली आहे, या स्पर्धेसाठी तीन बक्षिसे ठेवण्यात आलेली होती. ती तीन बक्षिसे माननीय श्रीकांत शिंदे साहेब, सेवानिवृत्त तहसीलदार दौंड यांच्यातर्फे हे पहिलं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. पंधराशे रुपयाचं पहिलं बक्षीस ठेवण्यात आलं. दुसरं बक्षीस माननीय जयाताई सूर्यवंशी नांदेड यांच्याकडून एक हजार रुपयाचं रोख बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर तिसरे बक्षीस माननीय महेंद्र नरवाडे सर किनवट यांच्याकडून रोख सातशे रुपये असं या बक्षिसाचं स्वरूप आहे. आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी माननीय प्राध्यापक प्रदीप एडके सर किनवट यांना मी पाचारण करतो. माननीय प्राध्यापक प्रदीप एडके सर किनवट.
माणसाकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं अशा प्रकारची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि मुळातच जो समाज रूढी परंपरेच्या आणि जी ब्राह्मणी व्यवस्था होती त्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या एका प्रेशर खाली दबला होता किंवा एखाद्या चतुर्वर्ण व्यवस्थामध्ये व्यवस्थेमध्ये हक्क आणि अधिकारापासून वंचित होता, अशा समाजाला बोलकं करण्याचं काम, वाचा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या समग्र क्रांतीमध्ये केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षितच कार्य समाज टीव्हीच्या माध्यमातून आज आपण करत आहोत. विविध क्षेत्रातील अनेक लोक आपल्या सोबत जोडले जात आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी खास करून या भाषण स्पर्धेचं आयोजन आपण केलं होतं. या भाषण स्पर्धेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना, अनेक वाचकांना काय बोलावं, कसं बोलावं आणि समाज सुधारकाच्या विचारांशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याशी एकूण कसं समरस व्हावं या उद्देशाने आपण जो कार्यक्रम आयोजित केला तो खरंच प्रशंसनीय होता. बोलणे थोडेसे सोपे नसते असं माझा विचार आहे, कारण माणसाला, एखाद्या व्यक्तीला भाषण करायचं असेल तर आधी आपल्याकडे शब्दसंपदा मोठ्या प्रमाणामध्ये साचवावी, संच करावी लागते. ही शब्दसंपदा आपल्याकडे जमा करण्यासाठी आपण विविध संदर्भीय ग्रंथांचं वाचन करतो, विविध विषयावर आपण अभ्यास करतो आणि अनेक अशा शब्दांचं, अनेक विषयाचं वाचन केल्यानंतर अगदी थोड्या शब्दामध्ये ते मांडण्याचा आपण प्रयत्न करतो. तोच प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होता की बहुजन समाजातील, माझ्या समाजातील प्रत्येक माणूस हा बोलला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानात सुद्धा आपण सर्वांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाच हा मुद्दा आपण विद्यार्थी दशेपासून या विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत आहात. ती एक खऱ्या अर्थानं एक प्रशंसनीय गोष्ट आहे. आणि हीच बाब लक्षात घेऊन आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की केवळ ही भाषण स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी होती, ती विद्यार्थ्यांना एक प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी बक्षिसाच्या रूपाने मिळणारी रक्कम आणि त्यांना मिळणारी ह्या सगळ्या गोष्टी जरी क्षणिक असल्या तरी या विद्यार्थ्यांबरोबर आपण जे आज त्यांचे पालक असाल किंवा आयोजन मंडळीतील सर्व सदस्य असाल, हे नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संदर्भातील वेगवेगळ्या विषयावर बोलताना आपणा सर्वांना अपेक्षित आहे. कारण आपण बोलण्यातून, आपल्या या कार्यक्रमातूनच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार जनसामान्यामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. हेच कर्तव्य, हेच कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या आपल्यासारख्या सुशिक्षित शिक्षित लोकांकडून अपेक्षित होतं. म्हणूनच बाबासाहेबांच्या मनात असलेली दूर करण्यासाठी जे लोकांनी मला धोका दिला ती खंत करण्यासाठी आपण सर्व मिळून बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांच्या विचारांचा वसा एकूणच देवाणघेवाण विचारांची करून समाज एक प्रकारे प्रगतीवर आणण्याचा प्रयत्न करूया. हा एक या भाषण स्पर्धेच्या मनोगताच्या संदर्भाने मी आपल्या सर्वांना गृहीत धरून संकल्प करू इच्छितो की आपण सर्व या भाषण स्पर्धेच्या निमित्तानं का होईना अशाच अनेक कार्यक्रमामधून समाज टीव्हीशी जोडले जाल आणि आपल्याकडून जे जे व्यक्त होता येईल, आपल्याला जे जे सांगता येईल, ज्या सुधारणा अपेक्षित आहेत अशा सुधारणा आणि बाबासाहेबांच्या विचारांची देवाणघेवाण कराल अशी अपेक्षा करतो. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
धन्यवाद एडके सर.
यानंतर माननीय बी वाय जगताप सर.
मानवाचं दुःख नष्ट व्हावं, त्यांचं सुखी जीवन करावं अशासाठी धडपडणारे सर्व महामानव यांना अभिवादन करून आज Samaj टीव्हीच्या माध्यमातून Samaj टीव्हीच्या संपादिका Vijaymala Wathore शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी जी भाषण स्पर्धा आयोजित केली, त्या भाषण स्पर्धेच्या निकालाचे अध्यक्ष, निकालाच्या पारितोषिक वितरणाचे अध्यक्ष माझे मित्र आदरणीय श्रीकांतजी शिंदे, माजी तहसीलदार, आणि या Samaj टीव्हीच्या माध्यमातून भाषण स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी मित्र, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे आई वडील, त्यांचे शिक्षक, प्राचार्य सर्वांना सविनय जय भीम करून माझे विचार व्यक्त करतो. खरं तर करोनाच्या काळामध्ये Samaj टीव्हीचा जन्म झाला आणि एक वैचारिक पर्वणी सर्व महाराष्ट्राला, देशाला भेटली. असंख्य असे कार्यक्रम Samaj टीव्हीच्या माध्यमातून माननीय विजयराव वाठोरे यांनी केलेले आहेत. आजची स्पर्धा खरं तर विद्यार्थ्यांसाठी आहे. खरं तर मुलं नुसती क्रमिक पुस्तकं वाचतात. क्रमिक पुस्तकं वाचून केवळ अभ्यास होतो, परंतु ज्ञान वाढत नाही. परंतु अशा स्पर्धेतून निश्चितपणे मुलं अभ्यासाकडे वळतील, अवांतर वाचन होईल, त्यांची चिकित्सक बुद्धी वाढेल, ज्ञानाची त्यांची कक्षा ही रुंदावणार आहे आणि त्याचबरोबर जगाचं बारकाईने त्यांचा अभ्यास होईल. त्याचबरोबर सत्य, विज्ञान आणि सर्व ज्ञानाचे क्षेत्र स्पर्श करण्यासाठी निश्चित त्यांच्यासाठी खुले राहतील, असा एक या स्पर्धेमागचा हेतू आहे. या निमित्ताने सर्व भारतातील महामानवांना, महामातांना स्मरणं आणि त्यांचं विचार अंगीकारणं हा मुख्य हेतू आहे. स्पर्धेत सहभागी झालेले अनेक असतील, बक्षीस पात्र जे काय असेल निकषाने ते असतील, परंतु सहभाग हा फार मोठा आहे. त्यातून आपली सुरुवात असते. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण येडके सरांनी दिलेलं आहे. डबक चाळीमध्ये मुंबईच्या छोट्याशा घरामध्ये राहणारे भिवा त्यांच्या वडिलांना सतत हट्टाने पुस्तकं मागायचे आणि पेन्शन कमी असल्यामुळं कुटुंबाचं भागून काय राहत नसताना सुद्धा हा पिता, रामजी पिता, बाबासाहेबांना लाडक्या भिवाला आपल्या मुलीचे दागिने घाण ठेवून पैसे आणून पुस्तक आणून द्यायचा आणि पुस्तक वाचून झाल्यावर चिमणी लावून सूर्य चिमणीच्या प्रकाशामध्ये अभ्यास करून भीमराव झोपल्यानंतर हे पिता झोपायचे. म्हणजे आजच्या पित्याने आपल्या पाल्याकडं, आपल्या विद्यार्थ्याकडं कसं बघावं हे रामजी बाबांचं निश्चितपणे उदाहरण तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. आणि त्या मुलांनी सुद्धा पित्याचे पांग कसे फेडावेत नाही, संपूर्ण देशाचे नाही जगाचे पांग त्यांनी फेडलेले आहेत. असा महामानव केवळ अभ्यासातून निर्माण झाला, पुस्तकातून निर्माण झाला, ज्ञान ज्ञानर्षी झाला आणि त्यांनी आपल्याला ज्ञानप्रकाश दिला. तेव्हा जास्त न बोलता आज आपण Samaj टीव्हीच्या माध्यमातून चांगला उपक्रम केला.
धन्यवाद सर. यानंतर महेंद्र नरवाडे सर.
मित्र हो, शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कलेचा विकास होत असतो. शालेय जीवनामध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होत असतो. अवांतर वाचन आणि अवांतर वाचनातून मिळालेलं ज्ञान, या ज्ञानाच्या जोरावर विद्यार्थी बोलका होतो आणि पुढे जाऊन तो मोठमोठे स्टेज गाजवतो. याची सुरुवात आपण कुठून तरी व्हावी म्हणून Samaj टीव्हीने ही स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेतून अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आपली मुलं बोलली पाहिजेत, शालेय विद्यार्थी असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, ते बोलके झाले पाहिजेत आणि महापुरुषाचा विचार विविध पुस्तकाच्या माध्यमातून आत्मसात करून त्या महापुरुषांच्या जीवन कार्यावर त्यांनी बोललं पाहिजे, त्यांचा विचार अंगीकारला पाहिजे, हाही हेतू या स्पर्धेचा असावा. म्हणून Samaj टीव्हीने आयोजित केलेल्या सर्वच कार्यक्रमामध्ये आपण वेळोवेळी सहभागी होत राहावं असे आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर आजच्या या कार्यक्रमामध्ये आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी माननीय डॉक्टर भारत वाठोरे.
भाषण करण्याचं जे कसब असते, भाषण करणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे. जे शालेय विद्यार्थी जे आता आम्ही ऐकलेले आहे की जे लहान लहान विद्यार्थी होते त्यांनी अतिशय सुंदर भाषण केलेलं आहे. जे महाविद्यालयीन विद्यार्थी होते त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर भाषण केलेलं आहे. भाषण करण्याचं कसब जे मग टीव्हीच्या पुढे असो का पब्लिकच्या पुढे असो, एक वेगळी कला आहे. त्यांना वाचावं लागते, त्यांना स्टेज डेअरिंग पाहिजे, त्यांना सर्व प्रकारचं डेअरिंग असलं तरच तो भाषण करू शकते. तर हे सर्व शालेय महाविद्या विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांनी जो भाग घेतला त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि प्रत्येकालाच बक्षीस भेटणार नाही, पण ज्यांना बक्षीस भेटलं त्यांचे विशेष कौतुक आणि ज्यांना बक्षीस नाही भेटलं त्यांचे सुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण भाषणामध्ये भाग घेणे हे हेच एक सर्वस्व आहे.
उत्तेजनार्थ बक्षिसे जाहीर करण्यासाठी मी प्राध्यापक भीमराव मोरे यांना विनंती करतो.
एकूण या स्पर्धेमध्ये सत्तावीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता आणि वेगवेगळ्या विषयावर त्यांनी विचारमंथन केलं होतं. त्या अनुषंगाने त्यांना ऑनलाईन पद्धतीने ज्या व्ह्यूज मिळाल्या त्यांचा एकूण वॉच टाइम आणि परीक्षकांनी दिलेले त्यांच्यासाठी असलेले निकष या सर्व घटकांचा संयुक्त विचार करून त्यांना जे मार्क्स मिळाले त्या अनुषंगाने त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय, त्याचबरोबर उत्तेजनार्थ असे बक्षीस या ठिकाणी आपण देत आहोत. सर्वप्रथम मी तीन उत्तेजनार्थ बक्षिसांची या ठिकाणी घोषणा करतोय. दिव्या संतोष जाधव यांना उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. दिव्या, तुझं मनस्वी अभिनंदन.
Thank you sir.
Divya Santosh Jadhav या विद्यार्थिनीचं प्रमाणपत्र या ठिकाणी स्क्रीनवर आपणास दिसत आहे. दिव्याचं, तिच्या पालकांचं, तिच्या शिक्षकांचं या ठिकाणी समाज टीव्हीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर दुसरं उत्तेजनार्थ जे आहे ते प्रांजल विठ्ठल उच्चे या विद्यार्थिनीला हे प्रमाणपत्र मिळाले.
Thank you sir.
प्रांजल प्रांजल विठ्ठल उच्चे,
चांगला.
प्रांजल, तुझं, तुझ्या पालकांचं, तुझ्या शिक्षकांचं समाज टीव्हीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. ते एक उत्तेजनार्थ आहे. प्रणाली दादा कांबळे, प्रणाली दादा कांबळे.
Thank you sir.
प्रणाली, तुझं, तुझ्या पालकांचं, तुझ्या शिक्षकांचं या ठिकाणी समाज टीव्हीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आता यानंतर यानंतर या ठिकाणी तृतीय पारितोषिक ज्यांना जातंय असे जुबेर राव शेख.
धन्यवाद सर.
जुबेर, तुझं, तुझ्या पालकांचं, तुझ्या शिक्षकांचं मनपूर्वक स्वागत. जुबेरला विनंती आहे की त्यांनी एक मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय जुबेर शेख.
क्या
कुछ भी बोलना.
बहुत बहुत शुक्रिया सर.
बहुत अच्छा प्रोग्राम.
आ, आपने बहुत अच्छा प्रोग्राम किया है, आपका मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ सर. और खास करके मैं खैरे सर, इनका भी अ, शुक्रिया अदा करना चाहता हूँ. उनकी वजह से खासकर मैं ये क्रमांक ला पाया और आपका भी बहुत बहुत शुक्रिया. Thank you sir.
यानंतर द्वितीय क्रमांक जो जातोय तो आचल विठ्ठल उच्चे.
जी सर.
आचल विठ्ठल उच्चे. आचलला विनंती आहे की तिनं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
दाखवलं होतं का प्रमाणपत्र?
हो, दाखवलं.
पहिलं.
Thank you sir. प्रथम मी माझ्या माझ्या यशाचे कार्य यशाचे श्रेय शेखर दादा हिवाळे यांना देते, कारण त्यांनी मला या स्पर्धेबद्दल माहिती दिली.
मला वाटतं मराठी
त्यानंतर सर्व मान्यवरांनी माझे भाषण सिलेक्ट केले, त्याबद्दल तुमचे आभार मानते आणि सर्वां सर्वांनी मला भरभरून प्रतिसाद दिला, लाईक केल्या, कमेंट केल्या, व्हिडिओ पाहिला, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
आता या ठिकाणी प्रथम बक्षीस जाहीर करण्यात येत आहे. अर्थातच सगळ्यांना त्याची उत्सुकता लागलेली आहे. तर हे प्रथम बक्षीस जात आहे भूमिका हडबडे या विद्यार्थिनीला आणि या विद्यार्थिनीने आपलं मनोगत एक मिनिटात व्यक्त करावं.
मी ताकसाणे मॅडम बोलत आहे सर. मॅडम आहे तिची, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. खूप छान उपक्रम आहे आपला आणि मला असं वाटत आहे आणखी परत याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून पुन्हा पुन्हा अशा स्पर्धा घेतल्या तर फार छान होईल. आमच्या रुरल एरियामधले काही स्टुडंट जे आहेत त्यांचं स्टेज डेअरिंग पण वाढणार आणि त्यांच्यासाठी एक ज्याला आपण उद्बोधन म्हणू, प्रबोधन, तर खूप चांगला ऑप्शन आहे तुम्ही दिलेला हा. आणि मुलं ऑब्व्हियसली स्वतःला डेव्हलप करू शकतील. भूमिकाचंच एक्झाम्पल झालं घेतलं तर ती रुरल एरियामधली आहे सर, एक खूप म्हणजे एकदम खेड्यातली, ज्याला आपण गाव म्हणू, तर तिला ऍक्च्युली स्टेज डेअरिंग पण नव्हतं, खूपदा रिटेक घ्यावं लागले आणि तिला बरंच प्रिपेअर करावं लागलं, पण ती झाली प्रिपेअर. आणि खास म्हणजे तिने इथे फर्स्ट प्राइज विन केलं, आमच्यासाठी खूप खुशीची गोष्ट आहे sir. Thank you so much.
आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांना अशी विनंती करतो की आपण आपल्या विचारानं मंत्रमुग्ध करावं अशी विनंती.
बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जो वाचतो तो वाचतो, जो पुस्तक वाचतो तो कोणापुढेही नतमस्तक होत नसतो. आणि आपण बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. जे काय आपल्याजवळ ज्ञानाचं भांडार आपल्याला आतापर्यंत प्राप्त झालं ते इतरांना देण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीचे यापुढे आयोजन करण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला सांगावं असं वाटतं की आज आपण या ठिकाणी प्रशस्तीपत्र, रोख बक्षीस, सत्कार समारंभ हे सगळं करत असतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शालेय जीवनात एकच सत्कार त्यांच्या आयुष्यातला पहिल्यांदा सगळ्यांना आठवतो, तो म्हणजे गुरुवर्य अर्जुनराव कृष्णाजी केळुसकर यांनी त्यांना तथागत भगवान गौतम बुद्धांचं चरित्र हे सप्रेम भेट दिलं होतं. आणि त्याच पुस्तकाने खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या जीवनात क्रांती झाली. आणि शेवट बाबासाहेबांनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणी का होत नाही, पण बुद्धाचा धम्म या देशात पुनर्जीवित केला.
आणि अशा पद्धतीने वाचनाचा परिणाम हा कसा होतो याचं बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्वलंत उदाहरण आहे. तेव्हा मी आपणा सर्वांना विनंती करतो, बाबासाहेब आग्र्याच्या सभेत म्हणाले होते, इन पढ़े लिखे लोगों ने मुझे धोका दिया, तर अशी कोणालाही म्हणण्याची वेळ कृपया आपण यापुढे आणू नका ही विनंती करतो आणि आपणा सर्वांचं पुनश्च अभिनंदन करून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.